यस आहे, it's a big yes, सगळ्यांना दिसेल. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये करंट एनर्जी आपण घेत आहोत, त्याचबरोबर काही मेसेजेस आपण घेत आहोत जे की तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की काही सत्य असे आहेत की ते तुमच्यासमोर रिव्हील होणं गरजेचं आहे. असू शकतं तुमच्या डोळ्याभोवती काही गोष्टींच्या बाबतीमध्ये एक पडदा आहे, तुम्हाला त्या गोष्टी माहिती आहेत परंतु त्यावरती विश्वास ठेवावा की नाही अशी तुमची एनर्जी आहे. असू शकतो ती जी पर्सन आहे ज्याची ही एनर्जी आपण आज घेत आहोत ती मे बी तुमच्यापासून काही ना काही गोष्टी सतत लपवत आलेली आहे, परंतु तुम्ही येथे असू शकतो त्यांच्यावरती विश्वास ठेवलात किंवा असे काही लोक तुमच्या अराउंड आहेत ज्यांनी तुमच्याविषयी कधीही चांगला विचार केलेला नाही आहे आणि सतत तुम्हाला कुठेतरी दाखवलं नाही आहे तोंडावरती, परंतु तुमच्या माघारी काही ना काहीतरी सतत तुमच्या विरोधात बोललं गेलेलं आहे, तुमच्या बाबतीमध्ये चुकीच्या अफवा पसरवण्यात आलेल्या आहेत. तर अशा काही पर्सनची एनर्जी तुमच्या अराउंड जाणवत आहे जे की they are कार्मिक्स पण नाही म्हणता येणार, एक कार्मिकच्या मुखवट्यामध्ये लपलेले ते तुमचे दुश्मनच म्हणावे लागतील, असे शत्रू तुमच्या आजूबाजूला आहेत. आणि येथे दिसून येत आहे मे बी असू शकतो तुमचा जो काही स्वभाव आहे खूप जास्त प्रेमळ आहे, इनोसंट आहे. सो बहुतेक लोक सतत फसवतात तुम्हाला, तुमच्याकडून फायदा करून घेतात त्यांचा आणि तुमच्या तोंडावर ते असं दाखवतात की तुमचं काही त्यांना फायदा नको आहे, पण फायदा तर तुमच्याकडूनच त्यांना पाहिजे असतो. तर असे काही लोक तुमच्या अराउंड आहेत, असे काही पीपल्सची एनर्जी येथे कलेक्टिव्हच्या आजूबाजूला जाणवत आहे. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये, उद्या गुरुवार आहे, सो गुरु तुम्हाला काही आदेश देऊ इच्छित आहेत, काही गुरु तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू सत्य तुमच्या पुढे उजागर करू इच्छित आहेत, तर ते सत्य काय आहे. तसेच माता महालक्ष्मीसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू काही गायडन्स देऊ इच्छित आहे. तर पाहूया आज आपल्याला एनर्जी कोणाची जाणवते, त्याचबरोबर काय संदेश, महत्त्वाचे संदेश आहेत जे तुम्हाला गुरु तुमचे देऊ इच्छित आहेत, तुमची माता महालक्ष्मी तुम्हाला देऊ इच्छित आहे. तर let's see आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया काय सत्य तुमच्यासमोर येणं गरजेचं आहे. Let's see. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला आपण तुमची करंट एनर्जी घेत आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Divine, please guide me about current energy of the collectives. Okay. <clears throat> ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे बॉटमची एनर्जी आपल्याला नाईन ऑफ पेंटिकल्सची, म्हणजे धन. धन म्हणजे आपल्याला माहिती आहे साक्षात माता महालक्ष्मी. तर ही एनर्जी आहे माता महालक्ष्मीकडून. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, सध्याची जी काही सिच्युएशन आहे, असू शकतं काही आर्थिक अडचणींना तुम्ही तोंड देत आहात. काहींच्या घरामध्ये खूप काही असे बर्डन त्यांच्यावरती आहे, ओझं त्यांच्यावरती आहे, काही जबाबदाऱ्या आहेत, त्यांचं ओझं खूप जास्त आहे, त्यामुळे सुद्धा एक प्रकारची बर्डन त्यांना फील होत आहे. आर्थिक अडचणींचं ओझं खूप जास्त आहे असंही येथे दिसून येत आहे. पेंटिकल्स कॉइन्सचं जे हे कार्ड आहे माता महालक्ष्मीची एनर्जी दाखवते. सो तुम्ही भक्त आहात, त्यांची सेवा करता सतत, परंतु तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये काही आर्थिक अडचणींना सध्या तुम्ही सामोरे जात आहात. असू शकतं तुमच्या पुढे काही जबाबदाऱ्या आहेत, मे बी असू शकतं काहींच्या घरामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, परंतु एक मोठं कार्यही त्यांच्या पुढे आहे. बिझनेसच्या संदर्भातली सुद्धा ही एनर्जी येत आहे, त्यामध्ये सुद्धा काही आर्थिक अडचणींना त्यांना सामोरे जावं लागत आहे. असू शकतं घरामध्ये एखादं विवाह किंवा <clears throat> एखादं शुभ कार्य होण्याची चिन्ह आहेत आणि त्यासाठी सुद्धा काही पैसा तुम्ही जमवत आहात किंवा सध्याची एनर्जी अशी दिसून येत आहे की काही शुभ कार्य आहे आणि त्यासाठी पैसा लागत आहे, किंवा असू शकतं काही लहान मुलं आहेत घरात, त्यांच्यासाठी सुद्धा पैसा लागत आहे, किंवा काही एज्युकेशनसाठी किंवा इतरही ज्या काही गोष्टी असतात त्यासाठी पैसा लागत आहे. सो आर्थिक अडचणींना तुम्ही सामोरे जात आहात असंही येथे दिसून येत आहे. तसेच करिअरच्या संदर्भामध्ये सुद्धा काही एनर्जी आपल्याला दिसून येत आहे जी निगेटिव्ह आहे. असू शकतं तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये असे काही लोक आहेत ज्यांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमच्यावरती चुकीचे आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमचं जे काही स्थान आहे त्याला कुठेतरी धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न येथे केलेला दिसून येत आहे. तुमच्या प्रतिष्ठेमध्ये काही ना काहीतरी कार्मिक लोकांनी नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की हे जे कोणी लोक आहेत तुमच्या आजूबाजूला त्यांनी एक मुखवटा चेहऱ्याभोवती ओढलेला आहे जे की तुम्हाला कळालेलं नाही, परंतु ॲक्च्युली त्यांच्या अंतर्मनामध्ये जे काही खदखदत आहे तर त्याचा निगेटिव्ह प्रभाव तुमच्यावरती होत आहे. सो आपल्याला माहिती आहे की आपण जरी तोंडाने नाही बोललो परंतु मनात चिंतलं तरीसुद्धा त्याचे वाईब्स जे असतात, व्हायब्रेशन्स जे असतात ते समोरच्या व्यक्तीपर्यंत जातात. त्यामुळे असं म्हणतात की देवाला काहीही लागत नाही, देवाला फक्त आपला भाव महत्त्वाचा असतो. सो आपल्या ज्या भावभावना आहेत त्या देवाला महत्त्वाच्या असतात. तसंच जसं पुढच्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये आपण ज्या प्रकारच्या भावना ठेवतो त्याच प्रकारच्या व्हायब्रेशन त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात आणि तशाच व्हायब्रेशन्स आपल्यापर्यंतही त्या व्यक्तीच्या पोहोचत असतात. तर येथे दिसून येत आहे तुमच्या आजूबाजूला जे कोणी लोक आहेत, कार्मिक्स आहेत, जे तुमच्या करिअरच्या ठिकाणी आहेत, त्यांच्या काही भावना तुमच्याविषयी चांगल्या नाही आहेत. येथे खूप जास्त नकारात्मक ऊर्जा तुम्ही येथे कॅच केलेली आहे आणि त्यामुळे येथे दिसून येत आहे तुम्ही दुःखी एनर्जीमध्ये आहात. द मूनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्ही सध्या असू शकतं थोडं डिप्रेशनमध्ये आहात, दबावयुक्त एनर्जी आहे, थोडंसं बर्डन आहे तुमच्या आजूबाजूला. भावना ज्या आहेत त्या येथे आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त ओव्हर थिंकिंगमध्ये तुम्ही आहात, निगेटिव्ह भावना येथे आपल्याला दिसून येत आहे. स्वतःमध्ये कमी स्वतःला समजणं, लो कॉन्फिडन्स, सगळीकडूनच आपण अडचणीत आलोय का काय, अशा प्रकारच्या भावना तुमच्या मनामध्ये येथे दिसून येत आहे. सगळीकडूनच संकटांनी घेरलंय का काय, अशा प्रकारच्या भावना येथे तुमच्या दिसून येत आहे. सो ही तुमची करंट एनर्जी आहे. परंतु त्याचबरोबर करंट एनर्जीमध्ये the स्ट्रेंथचं कार्ड येणं it's a very positive sign. तर असू शकतं तुम्ही अशी लोकं आहात की तुम्ही ह्या सर्व परिस्थितीला हँडल करू शकता. तुमच्यामध्ये तेवढी स्ट्रेंथ आहे, तेवढं सामर्थ्य आहे तुमच्यामध्ये, तेवढी पॉवर डिवाईनने दिलेली आहे, जे की तुम्ही मा दुर्गाची सेवा करतात, माता महालक्ष्मीची सेवा करतात, जे कोणी तुमची कुलदेवी आहे त्यांची तुम्ही सेवा करतात. तर येथे दिसून येत आहे त्यांनी तुमच्यामध्ये ही स्ट्रेंथ जी आहे ती डेव्हलप केलेली आहे. तुम्ही ह्या नकारात्मक विचारांशी बिलकुल लढू शकता, तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, तुम्हाला भावभावनांचं व्यवस्थित नियोजन करता येत आहे किंवा येणार आहे. त्यामुळे तुम्हाला सध्याची जी काही एनर्जी आहे, जरी तुम्हाला निगेटिव्ह फील होत आहे, नकारात्मक फील होत आहे, शत्रूंच्या कारवायांमुळे तुम्ही दुखावलेले आहात, त्रास होत आहे तुम्हाला, तरीसुद्धा एक प्रकारची स्ट्रेंथ तुमच्यामध्ये माता महालक्ष्मी येथे डेव्हलप करताना आपल्याला दिसून येत आहे. ज्या प्रकारे येथे दिसून येत आहे, ही जी वुमन आहे it's a very spiritual woman, एक आध्यात्मिक वुमन आहे. आणि ही जी काही आध्यात्मिक वुमन आहे, म्हणजे ही जी स्त्री आहे तिने वाघाला सुद्धा काबीज केलेलं आहे. सो येथे दिसून येत आहे की तिने <clears throat> बिलकुलही ते रागाने किंवा द्वेषाने नाही केलेलं. आपल्याला येथे दिसून येत आहे एक प्रकारचं प्रेमपूर्वक ती त्या हिंस्र पशुशी सुद्धा वागत आहे. तर अशा प्रकारचा प्रेमभाव तुमच्या मनामध्ये आहे, अशा प्रकारची प्युरिटी तुमच्यामध्ये आहे, इन्फिनाइट क्षमता तुमच्यामध्ये आहे. सो येथे तुम्ही कुठल्याही बाबतीमध्ये कमी नाही आहात. जरी तुम्हाला आता सध्याच्या एनर्जीमध्ये लो फील होत आहे, तुम्हाला असं वाटत आहे की सगळीकडूनच आपले रस्ते बंद झालेत, आता काय करावं, डिवाइनला पण प्रे करून आपण थकलोय, आता लोकांच्या तर कारवाई काही थांबत नाही, सगळीकडूनच आर्थिक अडचणीसुद्धा आहेत, घरामध्ये कामंसुद्धा आहेत, खूप जास्त जबाबदाऱ्यासुद्धा आहेत, तर ह्या सर्वांमधून बाहेर कसं पडायचं, तर ह्या संदर्भात सुद्धा तुम्ही डिव्हाइनला प्रार्थना करत आहात सध्याच्या ह्या परिस्थितीमधून. तर पाहूया यावरती आपल्याला डिवाइन गायडन्स काय मिळतं, युनिव्हर्स थ्रू आपण गायडन्स घेऊया, माता महालक्ष्मीकडून आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आपण गायडन्स घेऊया. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Mata Mahalakshmi, please guide me and protect. Let's see. पाहूया आपल्याला तुम्हाला माता महालक्ष्मी आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सर्व परिस्थितीमध्ये काय गायडन्स देऊ इच्छित आहे.
ओके, तर येथे आपल्याला दिसून येत आहे की द चॅरियटचं कार्ड अँड the integration हे दोन्ही कार्ड आपल्याला इथे काय इंडिकेट करत आहे की इन अँड एनर्जी आहे, शिवशक्ती ऊर्जा आहे तुमच्या आजूबाजूला, जे की तुम्हाला या सर्व वातावरणामधून प्रोटेक्ट करत आहे, ह्या सर्व परिस्थितीमधून ती एनर्जी जी आहे तुम्हाला बाहेर काढत आहे. सो दोन्हींचा आशीर्वाद तुम्हाला येथे मिळत आहे आणि ही जी काही ऊर्जा आहे तुमची ती इथे निगेटिव्ह पॉझिटिव्ह होत असते, सतत बॅलन्समध्ये येत आहे. सो सध्याची जी काही शिवशक्तीची ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहे ती तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. माता महालक्ष्मीची ऊर्जा तुम्हाला येथे प्रोटेक्ट करताना आपल्याला दिसून येत आहे. इंटिग्रेशन होत आहे एनर्जीचं. सो जरी तुम्हाला असं वाटत असेल की सध्याच्या एनर्जीमधून आपण बाहेर पडू शकत नाही आहे, खूप जास्त एक प्रकारे बर्डनयुक्त एनर्जी आहे, तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा, नक्कीच तुम्हाला योग्य ते आन्सर, योग्य ते उत्तर या रीडिंग थ्रू डिवाइन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. So claim this reading, it's a positive sign. त्याचबरोबर येथे थ्री ऑफ वॉन्ड्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह साईन्स तुमच्याकडे येत आहे, खूप जास्त सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येत आहे. थ्री ऑफ वॉन्ड्स म्हणजे असू शकतं काही जी ऊर्जा आहे ती शेतीच्या संदर्भात आहे, काही वेळ तुम्ही शेतीमध्ये घालवत आहात किंवा काहीतरी असं आहे जे शेतीशी निगडीत आहे. असू शकतं तुम्ही काहीतरी शेतामध्ये जाऊन कार्य करत आहात किंवा असंही येथे दिसून येत आहे. दत्तगुरूंची तुम्ही सेवा करता, भक्ती करता, त्याचं योग्य ते फळ तुम्हाला डिवाइन देत आहे. जसं की <clears throat> कर्मपथावर पुढे जाण्यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. जे काही होत आहे जीवनामध्ये, जे काही तुम्ही अनुभवत आहात आणि जे काही तुम्हाला भविष्यामध्ये त्याचे फळ मिळणार आहे, तर त्या फळाची चिंता सध्या करू नका. सध्या कर्म करत राहा, कर्मानेच तुमचा पुढचा जो आहे तो प्रारब्ध निर्माण होत असतो. आपल्याला माहिती आहे, आपण सर्व स्पिरिच्युअल लोक आहोत, आध्यात्मिक लोक आहोत. काही लोकांना असं वाटतं सगळं काही नशिबानेच मिळणार आहे, तर मग कर्म करण्याची काय गरज आहे, तर तसं नाही आहे. कर्म आपण तेव्हाच केलं तरच आपलं नशीब बनणार आहे आणि मग नशीब तर देवाच्याही हातात नाही आहे, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपल्याला कर्म करत राहणं गरजेचं आहे. प्रारब्ध त्यांनीच आपलं तयार होणार आहे, प्रारब्ध देव कधीही तयार करत नाही. सो आपण आपले कर्म करत राहणं हे गरजेचं आहे.
दत्तगुरु तुम्हाला या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे, आदेशित करत आहे की जे कर्म तुम्ही करत आहात त्या कर्मावरती पुढे चालत राहा, कर्मपथावरती पुढे जा, कारण की आपल्या कर्मानेच आपलं प्रारब्ध बनत असतं. सो प्रारब्ध बनवणं डिवाईनच्या हातामध्ये नाही आहे, तर प्रारब्ध बनवणं हे आपल्याच हातामध्ये आहे. सो आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला फळं मिळत असतात. सो चांगलं वाईट जे काही आपलं कर्म आहे त्यानुसार तुम्हाला फळं मिळताना येथे दिसून येत आहे आणि ते पॉझिटिव्हच आहे, because येथे कार्ड जे आहे खूप पॉझिटिव्ह सकारात्मक आलेले आहे. तर दत्तगुरूही तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता घेऊन येत आहे. जे काही सध्याची बर्डनयुक्त स्थिती आहे, टेन्शन आहे, जे काही सगळं तुम्हाला वाटत आहे संपलंय का काय सर्व, पण नाही आहे तसं. नवीन सुरुवात होत आहे, न्यू बिगिनिंग होत आहे. थ्री ऑफ वॉन्डचं कार्ड तुमच्या लवकरच तुमच्या कडे एखादं ऑफर येताना आपल्याला दिसून येत आहे. ती ऑफर असणार आहे कम्युनिकेशनच्या संदर्भात. जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळीकडूनच कम्युनिकेशनसुद्धा थांबलं आहे बिझनेसमध्ये, कार्यक्षेत्रामध्ये, तर नाही आहे तसं. एक चांगली ऑफर तुमच्याकडे येत आहे जेथे तुम्हाला रिजेक्शन फील झालेलं आहे, जे की तुम्हाला असं वाटतं आहे सगळीकडूनच आपल्याला आपण संपलं आहे का काय सगळं आपल्या आयुष्यातलं, सगळीकडूनच नकार मिळत आहे का काय, तर नाही आहे. तुमच्याकडे एक चांगली पॉझिटिव्ह सकारात्मक ऑफर, सकारात्मक पर्याय, प्रस्ताव तुमच्याकडे येत आहे. So claim it this reading. त्याचबरोबर येथे दिसून येत <clears throat> आहे जे की कार्मिक लोक आहेत, जे की शत्रू, तुमचे शत्रू जे आहेत, जे तुमच्या आजूबाजूला आहे, कार्यक्षेत्रामध्ये आहेत, घरातही आहे, ज्यांनी मुखवटे चुकीचे मुखवटे घातलेले आहेत तोंडावरती, तुमच्यासोबत ते चांगले बोलतात परंतु तुमचंच कुठेतरी अहित व्हावं यासाठी त्यांचा सतत प्रयत्न असतो. तर अशा लोकांनासुद्धा पुढील 5 दिवसामध्ये माता महालक्ष्मी जी आहे ती योग्यरीते दंड देताना आपल्याला दिसून येत आहे. कम्युनिकेशन तुमचं आता खूप जास्त प्रभावी होताना आपल्याला दिसून येत आहे. एक प्रभावशाली व्यक्तित्व तुमचं पुढील काळामध्ये उभरताना आपल्याला दिसून येत आहे. आणि याला कारण काय आहे तर अलोननेसमध्ये जे तुम्ही कार्य केलेलं आहे, जे शांततेत राहून तुम्ही डिवाइनला प्रे केलेले आहे, प्रार्थना केलेली आहे, साधना केलेली आहे, भक्ती केलेली आहे परमेश्वराची, त्या भक्तीचं फळ, शांततेत राहून जे काही कार्य तुम्ही केलेलं आहे त्याचं फळ तुम्हाला डिवाइनने येथे दिलेलं आहे, जे की शत्रू परास्त होऊन तुमच्या जीवनातून निघून गेलेले आहेत, निघून जात आहेत. आता इथून पुढचा रस्ता जो असणार आहे तो तुमच्यासाठी क्लिअरली असणार आहे. पाथ मोकळा होत आहे, मार्ग मोकळा होत आहे. एका ॲडव्हेंचरस जर्नीवरती तुम्ही पुढे जात आहात आणि पुढे दिसत आहे तुम्हाला खूप जास्त रेनबो आहे, एक प्रकारे इंद्रधनुष्य आहे, खूप चांगले कलर्स तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. तुम्हाला वाटत आहे आमच्या जीवनातून निघून गेलेत की काय कलर सगळे, तर नाही आहे. खूप पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. तुमचा जो मार्ग आहे इथून पुढचा तुमचा मार्ग तो मोकळा होत आहे. सो जे काही धुवं धुवं होता, जे काही बर्डनयुक्त स्थिती होती ती तुमच्या जीवनामधून निघून जाऊन आता सगळ्या प्रकारचे कलर्स तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So claim it this reading.
तसेच <clears throat> येथे दिसून येत आहे तुमच्या बाबतीमध्ये कंपॅरिझन जे झालेलं आहे, तुम्हाला जे कमी लेखलेलं आहे, सतत कंपॅरिझन केलेलं आहे तुमच्या संदर्भामध्ये आणि त्यामुळे तुम्ही दुःखी झालेले आहात. तर डिव्हाइन तुम्हाला काही गोष्टी अशा प्रदान करत आहेत, काही असे संकेत तुम्हाला डिव्हाइन देत आहे. हा व्हिडिओही तुमच्यासाठी संकेत आहे किंवा काही ज्ञानाची प्राप्ती तुम्हाला होत आहे. जे तुम्ही ध्यानधारणा करताय, मेडिटेशन करताय, सेवन चक्रा मेडिटेशन करताय, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक काही ना काहीतरी स्पिरिच्युअल गिफ्ट्स तुम्हाला डिव्हाइन देत आहे किंवा कुठून तरी तुम्हाला अशी मदत मिळत आहे किंवा कुठून तरी तुम्हाला एक तुम्ही एका ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्टेड होत आहात आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये एक सहस्रार चक्रापर्यंत तुमची ऊर्जा गेलेली आहे. तर ही जी काही ऊर्जा आहे ती रिसेप्टिव्ह मोडमध्ये आहे. तर तुम्हाला आता डाउनलोडिंग्स सुद्धा मिळत असतील डिव्हाइनचे. तर तुम्ही जी काही साधना केलेली आहे, भक्ती केलेली आहे, तर त्यामध्ये तुम्हाला आता दुःखी राहायचं नाही आहे, कारण की तुम्ही आता त्या स्टेजला पोहोचलेले आहात, साधनेमध्ये उच्च स्थानापर्यंत पोहोचलेले आहात. तर तुमची जी काही ऊर्जा आहे ती आता हाय कॉन्शियसनेसमध्ये आहे. सो लो एनर्जी तुम्ही ॲक्सेप्ट करू शकत नाही आहात. एखादं नकारात्मक लोकांमध्ये तुम्ही राहू शकत नाही, नकारात्मक विचार तुम्ही ग्रहण करू शकत नाही. सो हे येथे दिसून येत आहे तुमची कनेक्टिव्हिटी ब्रह्मांडाशी झालेली आहे. त्यामुळे तुमच्यामधील जे काय आहे मॅच्युरिटी लेवलसुद्धा वाढलेली आहे अँड हे जे काही स्पिरिच्युअल गिफ्ट्स आहे ते तुम्हाला येथे डिवाइन प्रदान करत आहे. सो जे काही सत्य तुमच्यासमोर आलेले आहे, जे काही उजागर झालेले आहे, त्यामध्ये तुम्हाला हे सुद्धा एक तुमच्यासाठी खूप गुड साईन आहे की तुमच्याकडे डिवाइन खूप चांगले चांगले काहीतरी डाउनलोड, संदेश, काही ना काहीतरी तुम्हाला स्वप्नांथ्रू मेसेजेस पाठवत आहे. ते तुम्हाला रिसेप्टिव्ह मोडमध्ये राहायचं आहे, तुम्हाला ते जाणून घ्यायचे आहे, कन्फ्युजनमध्ये राहायचं नाही आहे. तुम्हाला वाटतं यार आपल्या स्वप्नामध्ये असं काय दिसलं आपल्याला, किंवा आपल्याला हे काय वाटतंय, आपली ऊर्जा अशी सतत म्हणजे ऊर्जा सतत बदलत का आहे, because तुम्ही कनेक्टेड आहात ब्रह्मांडाशी. सो त्यामुळे तुमच्या ऊर्जा ज्या आहेत सतत बदलत असतात. आणि तुमच्या आजूबाजूला तुम्ही जे काही प्रोटेक्टिव्ह लेयर्स तयार केली जात आहे तर ही डिव्हाइनच तुमच्याकडून करून घेत आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही नेगेटिव्ह पीपल्सला तुमच्या जीवनामध्ये थारा देणार नाही आहात. अशी लोकं तुमच्या जीवनामधून निघून जात आहेत अँड तुम्ही खूप जास्त पॉवरफुल एनर्जीमध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. So it's a very positive sign for you. त्याचबरोबर आपल्याला दिसून येत आहे जे काही बर्डनची एनर्जी होती ती बर्डनची एनर्जीसुद्धा तुमच्या जीवनामधून निघून जात आहे, बॅकफायर होत आहे. All negative energies backfire from your life. So असू शकतं कोणीतरी तुम्हाला तुमच्याच अस्तित्वापासून कुठेतरी तुम्हाला नकारात्मकतेमध्ये घेऊन गेलं, तुमचं खरं स्वरूप तुम्हाला कळू दिलं नाही, तुमच्यामध्ये एक अस्वस्थता, बर्डन सतत निर्माण केलं गेलं. कोणी नेगेटिव्ह फिमेल एनर्जी होती किंवा मेलही एनर्जी होती, तर त्यांनी तुम्हाला खूप जास्त एक फसवून ठेवलं, अडकून ठेवलं. परंतु इथून पुढच्या कालावधीमध्ये ह्या अशा एनर्जीला तुमच्या जीवनामध्ये थारा नाही आहे. काही संदेश तुमच्यासाठी आपण युनिव्हर्सकडून घेऊया. Universe please guide me.
ओके, एवढे घेऊया. The soulmates असू शकतो तुमच्या जीवनामध्ये सोलमेटची एंट्री होत आहे किंवा जे तुमचे सोलमेट आहे ते तुमच्या जीवनामध्ये येत आहे. A deep harmonious connection blossom when there is in honesty, open communication. Communication येत आहे तुमच्याकडे, एकमेकांची एनर्जी तुम्ही शेअर करत आहात. This is a joyful and unbreakable bond between kindred spirits. म्हणजे काही आत्मे असे तुमच्याजवळ येत आहे जे तुमचे सोलमेट्स आहेत, जे तुमच्या आत्म्याचे साथी आहेत, ज्यांच्याशी तुमचा अनब्रेकेबल म्हणजे न तुटणारा असा संबंध आहेत. अशी लोकं तुमच्या जीवनामध्ये येत आहे, युनिव्हर्स पाठवत आहे त्यांना. आणि ज्या काही प्रश्नाचं उत्तर तुम्ही मागत आहात डिव्हाइनला, तर yes, it's a big yes, cosmic yes, universe through yes येत आहे तुम्हाला. ब्रह्मांडाकडून त्या गोष्टीसाठी उत्तर यस येत आहे, हो येत आहे. जर तुम्ही कन्फ्युजनमध्ये आहात कशाच्या तरी बाबतीमध्ये की माहिती नाही हे खरं आहे का, हे जे स्वप्न पडतात हे खरे आहेत का, रिअल आहेत का, का हे फक्त स्वप्नच आहे, किंवा <clears throat> ज्या ज्या गोष्टीविषयी तुम्हाला कन्फ्युजन आहे तर त्याचं उत्तर यस आहे. It's a big yes. So claim this reading. <clears throat> Hope is real, dreams are valid. मी म्हटलं तुम्हाला होप is real. तुमची जी काही आशा आहे ती खरी आहे, त्याशिवाय डिवाइन तुम्हाला त्या मार्गाला घेऊन गेलेलं नाही आहे. तुमचे स्वप्न जे आहे ते सत्य आहेत. You are divinely supported, the stars are listening. तुम्ही जे काही बोलत आहात डिव्हाइनला ते तिथपर्यंत पोहोचत आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तुम्ही कनेक्टेड आहात डिव्हाइनशी, ब्रह्मांडाशी, युनिव्हर्सशी कनेक्टेड आहात. सो तुमचं सगळं बोलणं तिथपर्यंत पोहोचत आहे. मेक अ विश, तुम्ही विश मागा डिव्हाइनला आणि ती तुमची विश जी आहे ती पूर्ण होत आहे. It is already unfolding. लवकरच ती तुमच्यापर्यंत येत आहे, कारण की ती डिव्हाइनली बॉक्समधून बाहेर काढलेली आहे. सो स्पिरिच्युअल गिफ्ट तुमच्याकडे येत आहे. So claim it this reading. त्यानंतर the unburden, जे की तुमच्या भोवती जे काही आजूबाजूला जे बर्डन आहे, जे अस्वस्थता आहे, जे सतत तुम्ही टेन्शनमध्ये आहात, तर रिलीज the grip, ते ग्रीप सोडून द्या, ते टेन्शन सोडून द्या. After this reading you feel relax and better, म्हणजे खूप चांगलं वाटेल तुम्हाला ह्या रिडिंगच्या नंतर. You don't need to hold so tight. कोणतीही गोष्ट एकदम घट्ट पकडून ठेवू नका, सैल सोडून द्या. कुठलीही गोष्ट ताणून धरली तर ती लवकर तुटते. सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, युनिव्हर्स गाईड करत आहे की don't need to hold so tight, release the grip. What is truly yours will stay, let go of fear. जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंतच राहणार आहे. सो भीती जी आहे तुमच्या मनातील ती दूर काढून टाका. ट्रॅव्हल लायटर, आनंदाने मुक्त व्हा, फिरा इकडं तिकडं, फ्रीडममध्ये राहा. Often lies where you least expect. तिकडं तुम्हाला जावंसं वाटतं तिकडं जा, म्हणजे मोकळ्या मनाने फिरा, संचार करा. तुमच्या जीवनामधून जे काही बर्डन होतं ते बर्डनची एनर्जी जी आहे ती तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. फ्रीडम, स्वातंत्र्य तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So claim it this reading, it's a positive sign for you. Travel lighter.
लुनार मिरर असू शकतं. तुम्हाला येथे चंद्र आत्ता जो काही अमावस्या झाली त्यानंतर तुम्हाला एक पर्जिंग झाली, एक आत्मशुद्धीकरण तुमचं झाले. मध्ये इन वर्ल्डमध्ये जायचं, इनर वर्ल्डमध्ये. सो लुक इनवर्ड म्हणजे तुमच्या अंतरात्म्यामध्ये काय सुरू आहे याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. इंट्युशन्स, तुम्हाला जे काही संकेत मिळतात, इंट्युशन्स मिळतात, सांकेतिक ज्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतात तर त्याकडे लक्ष द्यायचं आहे. Self reflection reveal hidden truth. तुम्ही जर स्वतःचा अंतर्मनाचा शोध घेतला, स्वतःचा सेल्फ रिफ्लेक्शनमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला काही दडवून ठेवलेले सत्य तुमच्यासमोर येतील आणि त्यावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. You navigate dreams and the subconscious for deeper clarity. तर तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ड्रीम्सकडे लक्ष द्या, तुम्हाला स्वप्नांथ्रू काही ना काहीतरी गायडन्स येते डिवाइन देत आहे. त्याचबरोबर पिंक कलरचं कार्ड आहे, सोलमेटचं पण कार्ड आलेलं होतं, तर नक्कीच येथे दिसून येत आहे Soulmate तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे. So claim this reading. Romance, art or heartfelt mission is calling. तुमचे Soulmate तुम्हाला बोलवत आहेत. Follow the flutter, be soft, bold and beautifully open to wonder. तर जे काही हे जगामध्ये घडत आहे त्याला रिसेप्टिव्ह मोडमध्ये राहा. ब्युटिफुली तुमच्याकडे काही गोष्टी ओपन होत आहेत, काही घटना तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. तर हे सर्व तुमच्यासाठी मॅसेजेस होते युनिव्हर्सचे. बॉटमची येणारी जी आहे spark igniter. The universe just lit a match, now is the time to act on that fairy idea. ज्या काही तुम्हाला वाटत होत्या की आपण जे करतो एकदम बच्चे जसं आहे, मतलब की फेरी आयडिया आहेत, खूप परिकल्पना आहेत, परिकथा आहेत, तर नाही, त्या कथा ज्या आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये पूर्ण होत आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला जोपर्यंत आपण यस म्हणणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टी घडणार नाही. जरी तुम्हाला वाटत असेल की अरे हे कसं घडू शकतं, हे अशक्य आहे आपल्या जीवनात घडणं, तर नाही आहे. तुमच्या जीवनात खूप चांगल्या पॉझिटिव्ह ज्या तुम्हाला स्वप्नवत वाटत आहेत अशा गोष्टीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत. So say yes, start bold, you spark hold the power to ignite something magical. काही मॅजिकल गोष्टी, चमत्कारिक गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होत आहे. Spark hold the power to ignite something magical, so strike while it is hot. तर काही मॅजिकल गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत. सो लोहा गरम आहे, हातोडा मार दो. So strike while it is hot, म्हणजे जेव्हा हॉट गरम आहे गोष्टी तेव्हाच तुम्ही त्या करायच्या आहेत. तर ही होती आजची रिडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्ट देवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचं. So thank you so much and thank you universe म्हणून सुद्धा कमेंट करा. आणि जे कोणी कार्मिक पर्सन्स आहेत तुमच्या आजूबाजूला नेगेटिव्ह ऊर्जा तुमच्या आजूबाजूला प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहेत ते लवकरच तुमच्या जीवनातून निघून जात आहेत, तर लवकरच निघून जावेत यासाठी मी डिवाईनला प्रार्थना करते, तुम्हीही करा. So thank you universe, thank you, thank you so much.